Reproduction in modern technology म्हणजे मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण रिप्रोडक्शनचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह केले. आपण बघितलं की ह्युमन रिप्रोडक्शनसाठी दोन गॅमेटची गरज आहे, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट. बोर्डवरती रफ होत चालेल हा. मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट. फॉर एक्झाम्पल आता रिप्रोडक्शनसाठी आपल्याला लागतो एक स्पर्म आणि एक लागतो ओव्हम. दोघं एकत्र आले काय होते? फर्टिलायझेशन. काय फॉर्म होते? झायगोट. नंतर काय होतो? एम्ब्रियो. एम्ब्रियो युटरस मध्ये गेल्यानंतर थर्टी सिक्स वीक्स मध्ये डेव्हलप होतो. हे सगळ्यांना माहित आहे. मग याच्यामध्ये काय काही प्रॉब्लेम्स आहेत, चाइल्डलेस कपल, असे काही कपल्स आहेत की त्यांना मॅरेज नंतर, आफ्टर मॅरेज नंतर fifth year ten year child होत नाही, म्हणजे बेबीज होत नाही. त्यामुळे दोघांमध्ये बी प्रॉब्लेम्स असतात, मेलमध्ये आणि फिमेलमध्ये. काल आपण बघितलं मेलमध्ये काय तर मग स्पर्मचा प्रॉब्लेम, स्पर्मचा काउंट कमी असणे किंवा दुसरं काय स्पर्मची मुवमेंट कमी असणे, है ना. आणि फिमेल मध्ये काय आहे, ओव्हिडक्ट जो आहे, ओव्हिडक्ट मध्ये काय होते, ऑब्स्टॅकल म्हणजे काहीतरी अडथळा निर्माण होतात, जेणेकरून काय होते तो ओव्हम युट्रस पर्यंत जातच नाही. पहिला प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम काय की युट्रस मध्ये त्याला ते हार्मोन्स भेटत नाही. मग अशा दोन्ही प्रॉब्लेम असल्यामुळे काय होत नाही, मग हे फर्टिलायझेशन काय होत नाही, फर्टिलायझेशन आहे ना. फर्टिलायझेशन झालं नाही तर मग काय होणार नाही, जायगोट होणार नाही. जायगोट होणार नाही म्हणजे काय होणार नाही, एम्ब्रियो. याच्यासाठी मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे सध्याच्या या युगामध्ये काही नवीन तंत्रज्ञान आहे ज्याचा वापर करून आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्यामध्ये पहिला दिलेला आहे ivf, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतात ivf. इथे दिलेला आपण शॉर्ट फॉर्म, त्याचं पूर्ण नाव आहे इन विट्रो फर्टिलायझेशन. काय नाव आहे? In vitro fertilisation. MCQs मध्ये येऊ शकते इन विट्रो फर्टिलायझेशन. आता हा प्रॉब्लेम ivf तेव्हा यूज करतात, मे बी फिमेल्स मध्ये प्रॉब्लेम असो की मेल मध्ये प्रॉब्लेम असो, फर्टिलाइज होतच नाही, स्पर्म आणि एग फर्टिलाइज होत नाही, तेव्हा हा ivf यूज करतात. स्टेज आहे, पहिले नॉर्मल स्टेज आहे, हार्मोन्स बॅलन्स करतात. मेल मध्ये काही हार्मोन्स कमी असेल किंवा फिमेल मध्ये काही कमी असेल, मेडिसिन वगैरे देऊन, पण नसेल होत तर मग ivf वापरतात. ivf मध्ये काय आहे, समजा फॉर एक्झाम्पल आता हे ओव्हिडक्ट आहे, इथं काय आहे, ओव्हरी आहे. मग ओव्हरीमध्ये पर्टिक्युलर ओव्हम तयारच होत नाही किंवा झाला तरी मग हे ओव्हिडक्ट्स मध्ये काही ऑब्स्टॅकल्स आहे त्याच्यामुळे युट्रस पर्यंत जात नाही, है ना. मग यासाठी ivf वापरतात. ivf म्हणजे सिम्पल लँग्वेज मध्ये आपण त्याला डेली लाईफ मध्ये युज करतो, टेस्ट ट्यूब बेबी म्हणून वापरतो आपण, है ना. टेस्ट ट्यूब बेबी सिम्पल. याच्यामध्ये काय राहते, फॉर एक्झाम्पल आता हे कपल आहे, सिम्पल सांगतो हा. आता हे कपल्स आहे, मेल आणि फिमेल. मग मेलचा स्पर्म राहतो, फिमेलचाच ओव्हम राहतो. फक्त या स्पर्मला कलेक्ट करतात, स्ट्रॉंग स्पर्म्सला लॅबोरेटरीमध्ये व्यवस्थित टेस्ट करून एक स्पर्म, स्ट्रॉंग स्पर्म कलेक्ट करतात. ओव्हम व्यवस्थित डेव्हलप झाला त्याच मदरचा फादरचा ओव्हम घेऊन याला आर्टिफिशियली फर्टिलाइज करतात.
है ना? टेस्ट ट्यूब मध्ये घेऊन याला आर्टिफिशियली फर्टिलाइज करतात. एक पर्टिक्युलर टेम्परेचर मध्ये त्याला ठेवतात कंडिशन मध्ये, जी कंडिशन बॉडीमध्ये आहे, जी टेम्परेचर बॉडीमध्ये आहे, जी जे ऍटमॉस्फिअर बॉडीमध्ये, सेम तसं त्याला लॅब मध्ये प्रोव्हाइड करतात. मग हे फर्टिलाइज झाल्यानंतर, हा झायगोट बनल्यानंतर, एम्ब्रियो झाल्यानंतर मग याला ट्रान्सफर करतात मदर्स मध्ये, युट्रस मध्ये. मग युट्रस मध्ये बेबीची ग्रोथ होते. म्हणजे artificially making fertilization, and after the fertilization embryo develop in test tube. That test tube particular situation and particular time period that transfer in a mother's womb, maybe after one month, after two months, depends upon the body hormones. मग ते हार्मोन्स जसे चेंज होतील, फेवरेबल कंडिशन जशी येईल, तसं ते मदरच्या युट्रसमध्ये, गर्भाशयामध्ये ते ट्रान्सफर करतात, इम्प्लांट करतात आणि तिथून बेबीची डेव्हलपमेंट व्हायला सुरू होते. याला म्हणतात I V F, in vitro fertilization. समजलं आता? काय डाऊट? सेम तीच प्रोसेस आहे, फक्त त्याला काय करतात, बाहेर फर्टिलाइज करतात. मदरचा स्पर्म, मदरचा ओव्हम. हे डाऊट समजले इथपर्यंत? टॉपिकचं नाव काय मग? विब्रो. समजलं? ivf याला काय म्हणतात? ivf. बघा, in this technique fertilization in the test tube. कुठे फर्टिलायझेशन होते? टेस्ट ट्यूब मध्ये. And embryo form in the implant. मग ह्या टेस्ट ट्यूब मध्ये काय फॉर्म झाला? एम्ब्रियो. इम्प्लांट म्हणजे तिथं नेऊन ठेवणे. इम्प्लांट इन the uterus. त्याला इम्प्लांट कुठे करतात? युट्रस. वाढवतात कुठं? युट्रस. टेस्ट ट्यूब मध्ये तुम्हाला काय वाटलं की बाहेरच ट्यूब मध्ये तयार करतात, बाहेर काचामध्ये वाढतं, तसं नाही. जस्ट फर्टिलाइज करतात, झायगोट फॉर्म युट्रस, युट्रस मध्ये ट्रान्सफर करतात. Implant in uterus of the ovum, त्यांच्या युट्रस मध्ये ट्रान्सफर करतात. हे झालं ivf. आणखी याच्याबद्दल माहिती बघा. ivf कोणत्या कोणत्या केसमध्ये वापरतात? तुम्हाला पेपरमध्ये जर आला ivf डेफिनेशन प्लस केस पण लिहायची. Technique in use I V F. What is in the I V F? I V F technique in use for the having. He technique तेव्हा यूज करतात जेव्हा हॅव्हिंग चाइल्ड इन केस ज्यांना चाइल्डची गरज आहे. कोणाला? चाइल्डलेस कपल है ना. चाइल्डलेस कपलला जेव्हा चाइल्डची गरज आहे तेव्हा यूज करतात. कोणत्या कंडिशन मध्ये? हु have problems, ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत, लाईक स्पर्म काउंट. मेल मध्ये प्रॉब्लेम आपण काल जे डिस्कस केले ते आहे ना. मग काही मेल्स मध्ये स्पर्म काउंटचा प्रॉब्लेम आहे, ते ivf ivf यूज करतात. किंवा ऑब्स्टॅकल इन ओव्हिडक्ट. आणि मेल फिमेल मध्ये काय ओव्हिडक्ट्स मध्ये होणारा प्रॉब्लेम, ओव्हम तयार होणे नाही, झाला तरी मॅच्युअर होत नाही, मॅच्युअर झाला तरी फर्टिलाइज होत नाही, मग त्यासाठी यूज करतात ivf. कोणती टेक्निक यूज करतात? ivf. पेपरमध्ये जर आलं शॉर्ट मार्क्ससाठी, दोन मार्क्ससाठी जर ivf लिहिता आलं पाहिजे. समजलं इथपर्यंत? बुक्स मध्ये बघा, एक छोटं तुम्हाला टेक्निक दाखवलेली आहे, फास्ट बघा.
दिसलं तुम्हाला I V F fertilization test tube दिसलं तुम्हाला? ते बघा, ते आहे गोल सर्क्युलर. कशामध्ये करू शकलो आपण? टेक्नॉलॉजी. कशामुळे करू शकलो आपण? टेक्नॉलॉजी. मग आपल्या बुकचं नाव काय? Science and technology. मग मेन्स्ट्रुअल सायकल, रिप्रोडक्शन, असेक्शुअल हे सगळं झालं सायन्स, आणि हे काय झाली मग सगळी टेक्नॉलॉजी. सध्या सगळ्यात मार्केटमध्ये मेडिकल याच्यामध्ये सगळ्यात नवीन आहे हे, आणि खूप जोरात याचं हे चालू आहे, आणखी रिसर्च चालू आहे. समजलं इथपर्यंत? ivf नॉर्मलच ivf, काय एवढं काही प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट आहे surrogacy. नेक्स्ट काय? surrogacy. आता ही surrogacy काही कंट्रीमध्ये शिकवताना इकडे बघा, डायग्रामचं काम संपलं. surrogacy काही कंट्रीमध्ये अलाउड आहे, काही कंट्रीमध्ये अलाउड नाही, काही कंट्रीमध्ये काही प्रमाणात अलाउड आहे. जसं की फॉर एक्झाम्पल, पहिले आधी कसं होतं, किडनी डोनेट करायचं असलं, समजा एखाद्याची किडनी लॉस झाली तर किडनी डोनेट करायचं असलं तर मग काय करत होते, खूप श्रीमंत माणसं असणारे काय करत होते, गरीबाला खूप जास्त पैसे देऊन त्याची किडनी घेऊन देत होते. पण ते बिचारे ते पैसे संपायच्या आधीच मरून जात होते, है ना. त्याला माहितच नाही की असं असं प्रॉब्लेम होईल, तर तेवढी क्युरियोसिटी किंवा तेवढी काळजी घेत नव्हता. मग गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं, मग गव्हर्नमेंटने बॅन केलं, तुम्ही असं अनोळखी माणसाची किडनी घेऊ शकत नाही, तुमची इच्छा असली तरी देऊ शकत नाही तुम्ही. मग त्याला ब्लड रिलेशन मधला माणूस पाहिजे. मग आपण दुसरा नियम म्हणतो, त्याला बॅन करून टाकलं, त्यात खूप सारे नियम टाकले. तसं surrogacy मध्ये नियम्स आहेत, त्या नियमचा आपल्याला काही संबंध नाही. म्हणजे surrogacy करताना खूप सारे आहेत गव्हर्नमेंटचे स्टेप, ते वापरावं लागतात, ते तुम्हाला जेव्हा काम पडेल तेव्हा वाचून घ्यायचं पाठीमागे. मग surrogacy मध्ये काय करतात आता नेक्स्ट, ज्यांच्या स्पर्म मध्ये प्रॉब्लेम्स आहे, ज्यांच्या ओव्हिडक्स मध्ये प्रॉब्लेम आहे, त्यांचा ivf. आता फॉर एक्झाम्पल स्पर्म चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही, ओव्हिडक्ट पण छान आहे, काय प्रॉब्लेम नाही, ओव्हम पण चांगला तयार होतो, बट युटरस जे आहे, जे युटरस आपण बघितलं, ही जी स्किन लेअर आहे, युटरस मध्ये काय होते, हा युटरस इम्प्लांट करण्यासाठी इमॅच्युअर असतो, म्हणजे युटरस मध्ये त्या प्रकारचं पोषण भेटत नाही एम्ब्रियोला ज्या प्रकारचं भेटायला पाहिजे, है ना. वीक असल्यामुळे तेव्हा वापरतात surrogacy. समजलं इथपर्यंत? स्पर्म काय प्रॉब्लेम नाही, मेल मेल मध्ये स्पर्म व्यवस्थित तयार होतो, फिमेल मध्ये ओव्हम पण व्यवस्थित तयार होतो, बट इम्प्लांट होत नाही कशामध्ये, युटरस मध्ये. मला सांगा, गॅमेट मेल कडून कोणता भेटते? स्पर्म. फिमेल कडून कोणता भेटते? ओव्हम. दोघं एकत्र आले काय होते, नंतर काय होते? झायगोट. झायगोट नंतर काय होते? एम्ब्रियो. एम्ब्रियो कुठे इम्प्लांट होते? युटरस. मग काही फिमेल मध्ये युटरस खूप सारे कारण आहेत, गर्भपिशवीचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ते कॅन्सरचे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामुळे ते युटरस मध्ये इम्प्लांट होत नाही. मग त्यासाठी काय करतात, अदर म्हणजे स्पर्म पण मेल, स्पर्म पण मेलचाच राहतो, मदरचा मेलचा राहतो, ओव्हम पण फिमेलचाच राहतो, काय प्रॉब्लेम नाही, त्याच कपलचं राहते. मग याला टेस्ट ट्यूब मध्ये डेव्हलप करतात, काय प्रॉब्लेम नाही, सेम असंच स्टेप. बट हा इम्प्लांट करताना अदर अदर मदर जी असते, समजा फॉर एक्झाम्पल आता हे कपल्स आहे, दुसरं एक तुला रेंट वरती घेतात युट्रस त्यांचं इम्प्लांट करून ते युट्रस त्यांच्या याच्यामध्ये युट्रस मध्ये इम्प्लांट करतात एम्ब्रिओला. मग याला काहीतरी रेंट पैसे वगैरे देतात हे कपल्स. ती मूवी आहे, ते तुम्हाला सांगितलं ना, एक सलमान खानचं मूवी आहे, ते काय नाव विचारलं, फक्त सेम मदर त्या कपलच्या मदर फिमेल मध्ये न टाकता अदर याच्या फिमेलच्या युट्रस मध्ये तिला इम्प्लांट करतात, त्याला surrogacy म्हणतात. surrogacy म्हणजे सेम जसं भाडे तत्वावर घेतलेला कार्यक्रम आहे, है ना. आता बघा पुढे पहिला बघा, some woman implant embryo in uterus. या दोघांमधला प्रॉब्लेम समजून घ्या. हा लो प्रॉब्लेम आहे, हा हायर प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये फक्त काय होते, फर्टिलाइज होत नाही, बाकी युटरस छान असते. त्याच्यामध्ये फर्टिलाइजचा प्रॉब्लेम पण आहे आणि युटरसचा पण प्रॉब्लेम आहे. समजलं इथपर्यंत? मग त्यावेळेस वापरतात surrogacy. याच्यापेक्षा नेक्स्ट प्रॉब्लेम surrogacy. मग some woman having the problems in implantation embryo in uterus, uterus मध्ये इम्प्लांटेशन करण्यासाठी प्रॉब्लेम आहे. Such woman can take the help can take help the modern technology called as surrogacy. मग अशा वुमन्स ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करतात त्या टेक्नॉलॉजी म्हणतात surrogacy. त्याला काय म्हणतात? surrogacy. हायर स्टेज आहे. मग याच्यामध्ये काय होते, इन this technique, या टेक्निक मध्ये काय होते, कोणती technique? Surrogacy. In this technique ovum, ovum कोणाकडून भेटते आपल्याला? फिमेल पासून. ओव्हम कोणापासून भेटते आपल्याला? For for the womens having the problems in uterus. ज्या वुमनच्या युटरस मध्ये प्रॉब्लेम आहे त्या वुमन्सच्या ओव्हरी मधून ओव्हम कलेक्ट करतात. काय डाऊट? सिम्पल आहे, तीच टेक्निक आहे. नेक्स्ट काय प्रॉब्लेम, नेक्स्ट काय आहे? Ovum is fertilize in the test tube. Ovum कुठे फर्टिलाइज करताय? टेस्ट ट्यूब मध्ये. सेम ivf सारखं. काय डाऊट? पण या फिमेल मध्ये कशामध्ये प्रॉब्लेम आहे? कशामध्ये प्रॉब्लेम आहे? Uterus. With the help of sperm her husband. Same त्याच फिमेलच्या हजबंडचा स्पर्म कलेक्ट करून आणि त्याला फर्टिलाइज करतात टेस्ट ट्यूब मध्ये, जे ivf मध्ये केलं तेच. काय डाऊट नाही इथपर्यंत. नेक्स्ट काय होतं याच्यामध्ये? The embryo from fertilize implant in the uterus. मग हा एम्ब्रियो युटरस मध्ये इम्प्लांट करतात. कशामध्ये इम्प्लांट करतात? कुठली आपण? हा, some other woman having the normal uterus. अशा वुमनच्या किंवा अशा लेडीजच्या युटरस मध्ये आपण ट्रान्सफर करतात तो एम्ब्रियो की जे नॉर्मल्स आहे, आणि त्या मदर्सला, त्या वुमन्सला म्हणतात surrogacy मदर. त्याला काय म्हणतात? सरोगेट मदर. त्याला काय म्हणतात? Surrogate mother. समजलं कसं होते सरोगेट मदर? फॉर एक्झाम्पल आता एक कपल आहे, मेल आणि फिमेल.
surrogacy सांगतो. आता कपल आहे मेल आणि फिमेल. चला, यांच्या फिमेल मध्ये कशामध्ये प्रॉब्लेम आहे? युट्रस मध्ये. कशामध्ये प्रॉब्लेम आहे? युट्रस. मग स्पर्म कलेक्ट करतात, ओव्हम कलेक्ट करतात, टेस्ट ट्यूब मध्ये त्याला फर्टिलाइज करतात, ओव्हम तयार झाला, सॉरी एम्ब्रियो तयार झाला. हा एम्ब्रियो हा दोन कपल सोडून थर्ड फिमेल थर्ड फिमेलच्या युट्रस मध्ये ट्रान्सफर करतात. बट ओव्हम आणि स्पर्म याच कपलचा आहे, है ना. फक्त यांनी काय केलं, युट्रस यूज केला because of the uterus problem आहे या surrogacy या मदर मध्ये. मग ही जी आहे फिमेल, याला म्हणतात सरोगेट मदर. याला काय म्हणतात? Surrogate mother. आता खूप सारे नियम बदलले, आधी वेगळे नियम होते, आता वेगळे नियम आहे. ते नियमची आपल्याला काही गरज नाही, जे सगळ्या टेक्नॉलॉजी बघायची. पहिली टेक्नॉलॉजी आहे मग ivf, दुसरी टेक्नॉलॉजी आहे surrogacy. समजलं? बंद कर. मग सगळ्यात.